बुलढाणा जिल्ह्यात दोन दिवसात दोन लहान मुलांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील जिल्ह्यात भीतीचं वातावरण असताना पोलिसांना अजूनही आरोपींनी हत्येचे कारण सांगितले नसल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी आरोपींची नारको टेस्ट करण्याची मागणी केली आहे या प्रकरणात आठवडा उलटला तरी अद्यापपर्यंत कृष्णाच्या हत्येचे ठोस कारण पोलिसांना समोर आणता आले नाही त्यामुळे विविध चर्चांना देखील उधाण आले आहे कृष्णाची गुप्तधनासाठी बळी दिल्या गेल्याची चर्चा सर्वत्र सुरू असतानाही पोलिसांनी या घटनेबाबत स्पष्टता दिलेली नसल्याने बुधवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनला भेट दिली आहे यावेळी त्यांनी ठाणेदार नितीन पाटील यांच्याशी चर्चा केली आहे व आरोपी खरे कारण सांगत नसतील तर त्यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी आपण केल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले एम सी ए न्यूज मराठी करिता रवी शेगोकार शेगाव चौदा वर्षाचा तरुण विद्यार्थी मुलगा ट्युशनला जात असताना आरोपींनी त्याला ट्युशन उचलून घेऊन त्याची हत्या केली त्या संदर्भात आज आमचे नरेंद्रभाऊ खेडेकर साहेब सत्र मामा तातो हे सर्व मंडळी आज त्या कुटुंबाला आम्ही सातवं भेट दिली आणि संबंधित ठाणेदारांशी चर्चा केली निश्चितपणे ठाणेदारांनी आरोपीत अटक केले त्या आरोपीने कशासाठी हत्या केली त्याचा उद्देश काय त्याच्या मागं कोणी मुख्य सूत्रधार आहे का पण ते कशासाठी घटना घरी हा मूळ उद्देश अद्यापर्यंत बी गुलदस्त्यातच आहे ठाणेदाराशी था चर्चा झाल्यानंतर आरोपींनी गुन्हा कबूल केला परंतु कशासाठी केला हे अजून सिद्ध झालं नाही निश्चितपणे ह्या प्रकरणामध्ये जर आरोपींनी सहकार्याची भूमिका नसली kemungkinan dia berubah ke narkotik sekarang yang simpan